नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मुंबईत वादळी वाऱ्यामुळे घाटकोपर येथील भारत पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपाच्या बाजूला बेकायदेशीर लावण्यात आलेले होर्डिंग कोसळल्याने वादळी वाऱ्यामुळे हे होर्डिंग कोसळून 14 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती नवीनच असताना खारघर सेक्टर 35 येथील अमनदूत मेट्रो स्टेशन चौकात रोनक कंपनीचा जाहिरात दर्शविणारा होर्डिंग वाऱ्याच्या अतिवेगामुळे पडला. जीवितहानी मात्र झाली नसली तरी त्या ठिकाणी उभी असलेली बैलगाडीची तोडमोड झाली. एका चारचाकी वाहनाची काच फुटली, तर दोन शाळेतील मुली चालत असताना मात्र त्या वाचल्या. हे होर्डिंग फक्त 2 ते 4 फूट खोदकाम करून बसविण्यात आले होते. तर पनवेल महानगरपालिकेची परवानगी असेल की नाही याची माहिती मात्र गुलदस्त्यात आहे. हा प्रकार घडताच महानगरपालिकेचे पथक येऊन ते होर्डिंग हटविण्यात आले, पण रोनक कंपनीचा कोणीही प्रतिनिधी या ठिकाणी फिरकला नाही. ह्या घटनेला, दुर्घटनेला नक्की जबाबदार कोण हे पाहणे मात्र गरजेचे आहे.